तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. बघा, मी काल ब्लॉग घेतला नाही, म्हणजे जशी मी आली तसा ब्लॉगच घेतला नाही मी चॅनलला टाकायला. म्हणलं आता थोडंसं काहीतरी घेऊन बोलावं. आणि इथं सगळ्यांची तयारी चालू आहे बघा. आंघोळीचा कोणाचा नंबर लागतोय, कोणाचा नाही लागत. तर माझी झाली बघा आंघोळ आणि मी केस पण कापलेत बघा. काल ब्लॉगच टाकला नाही, यांच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल तुम्ही. एकदम वर खाली केस होती ती एकदम सरळ केल्यात खाली फक्त आणि वाढ पण चांगली होणार. आणि काल फेशियल ती केले बघा. आणि काल पण ब्लॉग घेतला नाही. आणखीन माझ्या हातावर मेहंदी ती काढली नाही बघा. म्हणजे चालू आहे, कुणी काढली कुणी नाही काढली. आता लग्न घर म्हणल्यावर तर कामाचा राडा आहे ते असणारच. तर आत्यांची आंघोळ आमच्या आणखीन झालं नाही, नंबरच लागाना. काल दिवस उगवायला आंघोळ इथे केलती आणि म्हणाली बघा रात्री आले होय.
हा, रात्री आली.
काय मला होय, मला एवढा गर्दीत मिळात काय का आंघोळ मिळच लागा नाही.
आणि ताई
आता घेते पिशवी, घेते कपडे, जाते ती माघारी, घेते पिशवी, जाते माघारी.
आंघोळीला
कोण गेलं गेली कोमल, कोण गेलं आंघोळीला गेली मीनाक्षी, कोण गेलं आंघोळीला गेली प्रियंका, कोण गेलं आंघोळीला गेली पूजा. मला नंबरच लागणार. आता काय करू मला? आता मी सगळे शेवटच मागणं आंघोळ करते.
हा आणि
राहिली तर राहिली म्हणलं. आता 10 वाजून, आता 12 वाजून, 1 वाजून, आता जावा नंबर लागेल तेव्हा तोंड धुतलं, दात घासलं, तोंड धुतलं आणि चहा पिली. आता कवा का भेटणार मला आंघोळ? हा, कवा का भेटणार आंघोळ?
कधी का भेटा ना
ह्या नाका चालली पिशवी मग.
तुमच्या भरोशावर बसावं मी. मग काय तर मी म्हणलं सकाळ सकाळ आता आंघोळ होईल तुमच्या भरोशावर.
आंघोळ. काल राणीची पण आंघोळ झाली, आणखीन राणीची पण आंघोळ झाली नाही.
माझ्या भरोशा माझ्या आधी पाहुणा शिजलं, पाहुणा शिजलं, मिरची शिजली, मिरची शिजली, सगळी शिजली.
आणि इकडं
आता मला जायला होतं जावं होईल तेव्हा होईल म्हणलं.
मी काल तिकडं जाऊ की आंघोळ
केली का करायची या
आज बी करायची तिकडंच आंघोळ. आणि सुटीच्या हातावर
करायची.
आता काल
काल काल
मेहंदी ती काढले बघा काल. आणि त्यांचं पण फेशियल वॅक्स ती केलंय. आता सुटी कुठे आहेत राणी? बाहेर आहेत का? तर सुटी बाहेर आहे, बाहेर जाते. आणि इकडं बघा रात्री सगळं भरले. मला काही माहित नाही ह्याच्यात. आत्या मला म्हणल्या सगळं बॉक्समध्ये भरून ठेवले बघा. ह्याच्यात शेवाळ्या भरल्यात, पापड्या तांदळाच्या इथे असं सगळं भरून ठेवले. मला तर माहित नाही कधी भरलंय ती. तर दाखवते म्हणलं आता व्हिडिओ घेत. आणि ह्याच्यात कुरवड्या भरल्यात, सांडगं, करंजा, चकल्या,
काय लागतं यार?
शंकरपाळ्या आणि अनारसे
2 दिवस सगळं साऱ्या घेऊन आली.
एवढं केलंय बघा. आता रुपवतावर द्यायला ठेवते आता जसं होतं तसं.
आली स्वीटी.
सुटी, हा बघा तुम्हाला काय काय भरलंय खायला.
अरे तिला खायला नाही रुपत भरला या.
अहो परत मग घरी गेलं त्या खाणारच.
आज परत नाही लग्नात तर माणसांना बघू दे की आधी.
<laughs> बरं माणसाला आधी
रुपत वाटायचं.
बघू दे की माणसाला.
मेहंदी दाखवा तुमची.
होय.
मी आंघोळ नाही केली.
तर बघ आंघोळ नसू द्या की. तर बघा <coughs> <clears throat> माझंही झालं. आणि मेहंदी ही सकाळी काढली मागची आणि कालच काढली मेहंदी. राणीने ती मेहंदी काढली, राणीने हातावरची काढली, हातावरची ना, ह्या हातावरची राणीने काढली.
हा, पूर्ण राणीने काढली.
हा, आणि ह्या हातावर रियाने काढली मेहंदी. नाही काढली, ही सुट्टीने सकाळी काढली आणि ही रियाने काढली सकाळी.
ही मी काढली, ही मी काढली.
आणि ही दोन्ही साईडने
रोको दाखवला का?
रुप दाखवलं की आता त्यात काय काय होतं सगळं एक एक वस्तू.
दाखवले का?
हा. आणि इकडं
तर बघा आम्ही रात्री 5 जणी बायाने चला रोको भरलाय. एक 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 वस्तू, दोन एका बाईने दोन दोन वस्तू भरली की झालं.
ताई ह्या ह्या ताई इथं आहेत. आणि बघ रात्री माझ्या पोटात दुखत होतं, तर रात्री ताई आले, मी झोपलेलीच होती, तर मला झोपेतनं उठून घेऊन गेलं आणि त्यांनी वांग्याची भाजी आणि चपाती आणली आणि भेंडी पण होती, भेंडी झाली खराब. वांग इथे आणलं होतं एका प्लेटीत वांग आणि चपाती दिली खायला. खा म्हणले अगोदर पूजा, म्हणजे राहील तुझ्या पोटात दुखायचं. तर मला खायला इथे घातलं, पोटात दुखायचं राहिलं. मी भाऊजींना बी रात्री म्हणलं, भाऊजी मला तुझ्या पोटात दुखायला लागलं ना, ध्यान ठेव, वांग्याची भाजी आणि चपाती खायची म्हणजे राहतंय.
नाही नाही जेवल्या बी दुखतं ग पोटात, तसं दुखत असेल.
त्याला मी इकडं काही चाललंय बघते. आपण तर बोलायचं नको, काही तर बोलायचं आपण. आणि इकडं आई पण आली बघा काल. आणि इकडं सगळी बसल्यात, इकडं मम्मी बसली चहा बनवायला.
ए, मोठ्याने बोल जरा दर ही.
नको मला कोई देत आहे खायला,
मग काय देऊ आम्हाला देऊ का दर?
कोई द्यायला लागलं भाऊजी मला खायला.
दर.
आपा मी नको मला. चाललंय इकडे सगळ्यांच्या आंघोळ इथे.
नाही आले अजून. होय.
गुडिया या इकडे चल. माझी गोदी पण आले आले आली. मला म्हणली माझी लाडकी काकी या, हाय का नाही? हाय हा मी ना हा नाही टाकत आहो. आणि इकडे पिवल्या पण आलं. नको ताई की आपली बरं नाही, बरं नाही, बरं नाही, नाही नाही. गुडीला जवळ घेतला, ते रडायला लागलंय. हो लादू माझी काय केलं, आंघोळ केली? केली आंघोळ हिनी पण. चहा पिली का?
पारुशी दिसते.
पारुशी मी बी दिसते, काहीच लावलं नाही.
माझी मम्मी आहे.
बरं नाही, तुझीच आहे, तुझीच आहे, तुझीच आहे.
माझी मम्मी मला बुसकुरे देते.
काय खरं ना आता या लेकराचं असंच कालवा.
अय्यो माझी
कृष्णा आंघोळ फिंगोळ काय करायची, खायलाच बसला.
हा? तर बघा इकडं ताईंनी साडी घातली, ताई कशा दिसतात दाखवते मी.
मम्मीची पप्पी घेतली.
वहिनी, ते बघूया काय.
काय करताय ताई?
काय ना, डाळ नीट करते.
तर आज आमच्या ताई कशा दिसतात सांगा नक्की कमेंट बर का.
वहिनी, मला चहा द्या.
तेवढ्या बांगड्या राहिल्यात भरायला.
बांगड्या आज भरायच्या सगळ्यांना.
मग एकदम वरमाई झालं, साडी घातली भारी.
ठेव तिथं मोबाईल अपलोडला लाव आणि कोपऱ्यात ठेव,
हाय का नाही केशव भाऊजी?
साडी ताईनी एक नंबर घातली या.
चार्जिंगला लाव.
आता तूच कमी पडली फक्त.
मी उद्या घालती, घातली की साडी आता एवढीच बस कामासाठी, काम आहे करायला. आता करायची डाळीची आमटी, तुरीच्या डाळीची आणि भात आणि भाकरी करायची आता चालू आहे आता तयारी.
वहिनी, चहा द्या की. नाही, ती द्या.
आणि ह्यांनी पण गेलेत बघा बाहेर, येते थोड्या वेळाने. काय आ मेहंदी नीट दाखवा की असू द्या, पारूस असलं म्हणून काय झालं. आंघोळ येते आता त्यांची, मळी ती काढायची,
कालच्या कालच्या मुळे काढायचं, मुळे काढायचं.
मळीच काढायची ना. आणि काल बघा मळी काढताना असं मला वाटलं मी हळदच लावते स्वीटीला, म्हणून काल सगळीच रडत होता, हात्या पण रडत होत्या लय.
अवघड वाट नाही, त्याच्यामुळे अवघड वाटत होतं. आम्हाला वाटलं हळद लावत, हळद लावतो लावत मळी काढत होत. म्हणजे म्हणते ती नवरीची आंघोळ त्या लग्नाच्या टायमाला 2 दिवस मळी काढायची आणि आंघोळ घालायची अशी. काल काढली, आज बी त्याला निवांत आंघोळ घालायची मळी काढून. पाच बायकांनी मळी काढायची तिला हळद कुंकू लावून. आणि उद्याच्याला माझी बाई नांदाय जायची.
उद्या नांदा जायची बाय,
<laughs> आजच जायची संध्याकाळी, आजच संध्याकाळी जायची तिच्या हक्काच्या घरी जायची.
आज संध्याकाळी जायचे बघा.
आता माहेर संपला, आता हक्काचं घर आहे, लाभ झाला तिला.
हक्काच्या
आता जायची आज, आज 5 वाजता नांदाय जायची.
अयो काय म्हणते आई,
आता नवरदेव ती कासारी चुडा भरायला, तिला चुडा भरायला मग घरच्या बायांना बांगड्या भरायची.
हा.
तुम्ही मेहंदी काढली का?
कोणीच काढली नाही मला, एका हातात काढली, एका हातात काढली, एका हातात नाही काढली.
हा काढली एका हातावर. तुम्हीच काढली ना? कोणी काढली?
ती ह्याने काढली, राणीने काढली,
राणीने काढली. आई तू काढली का?
हे नाही काय.
आईने पण काढली बघा, आत्यांनी काढली. झाली डिझाईन मेहंदीची.
मी काढली त्यांच्या हातावर.
आमच्या स्वीटीची नवरीबाईची मेहंदी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर चला ब्लॉग लाईन इथंच करते घेते परत नेक्स्ट ब्लॉग. तर बघू आता काय ना काय चाललंय ते,
असं असं करून हात दाखवले, असं असं हात करून दाखव. ते हातातलं ठेव खाली, हात काय ना काय हातात
अगं ते इथं बोलायला लागतं नाकात.
काय ना काय तर असतंच.
असं पालथा हात करून दाखव, असं असं बघा बरं माझं मेहंदी कसं आहे.
पाच
असं असं करून दाखवा जरा, असं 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 बघा.
आई सांगते.
आई आता सांगते. तर चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.